कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या कामाविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आज तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. माजी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली आंदोलकांनी महामार्गावरती ठिय्या देत घोषणाबाजी केली. शिवसेनेने वारंवार या रस्त्याबाबत आवाज उठवला, मात्र सत्ताधाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी महामार्गाबाबत बैठक बोलावली, मात्र कोकणातील दोन्ही पालकमंत्र्यांना न बोलावल्याबद्दल संताप व्यक्त केलाय. हे मंत्री काही कामाचे नाहीत हे उपमुख्यमंत्र्यांना माहीत असल्याची टीका वैभव नाईक यांनी केली आहे.
दोन दिवसापूर्वी 4 दिवसापासून आता हे जागे झाले आणि गेले वर्षभर हा रस्ता होत नाही, त्या संदर्भात कुठली मिटिंग झाली नाही. आज उपमुख्यमंत्र्यांनी बैठक लावली आहे आणि कोकणातल्या दोन्ही मंत्र्यांना या ठिकाणी बोलवलं नाही, त्यामुळे त्यांना पण कळले की ह्या मंत्री काय कामाचे नाहीत, ह्यांना या रस्त्याबद्दल काय माहिती नाही, म्हणून उपमुख्यमंत्र्यांनी यांच्या व्यतिरिक्त जाऊन मिटिंग बोलवलेली आहे.
साहेब, आपल्याला अधिकारी, हवेचे अधिकारी भेटले होते, काय सांगितलं हवेचे?
आंदोलन हे रस्ता पूर्ण मुंबई गोवा महामार्ग दोन आंदोलनाचे दोन विषय आहेत. एक विषय रस्ता अर्धवट आहे एक, आणि दुसरा विषय आहे की मुंबई गोवा महामार्ग पूर्ण झाला पाहिजे आणि 98% पूर्ण झाला म्हणून एकीकडे सांगतायत, परंतु सिव्हिल कामं, त्यामध्ये 4 उड्डाण पुलं आहेत, अनेक ब्रिज आहेत, ही सगळी कामं अपुरी आहेत असं मान्य करतायत. त्याचबरोबर 2025 मध्ये एक टेंडर रिवाईज केलं, म्हणजे नवीन ठेकेदाराला दिलं आहे, म्हणजे तो ठेकेदार आता 2 महिन्यात पूर्ण करणार आहे का, म्हणजे त्याला अजून एक वर्ष 2 वर्ष मुदत आहे, त्यामुळे हा रस्ता वर्षभर सुद्धा पूर्ण होणार नाही. आणि त्या संदर्भात इथल्या राजकीय लोकांशी किंवा इथले जे खासदार आहेत, इथले माजी केंद्रीय मंत्री narayan rane आहेत, ते सुद्धा फक्त निवेदन देण्याचं काम करतायत. त्या संदर्भात त्यांनी सुद्धा कुठे बैठक लावली नाही किंवा त्यांनी सुद्धा वर्षभर 1.5 वर्षाच्या कालावधीत हा रस्ता पूर्ण होण्यासाठी प्रयत्न केले नाही. आंदोलन हे असंच चालू राहील.
माजी आमदार वैभव नाईकांच्या या नेतृत्वाखाली आंदोलकांनी महामार्गावरती ठिय्या देत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. पोलिसांनी तत्परतेने हस्तक्षेप करत माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. नागरिकांनी रखडलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी यावेळी जोरदारपणे मांडली.